मंगळवारचे बारा तोडगे. आपल्या जीवनात कितीही मोठे दुःख असेल, संकट असेल, हे उपाय केल्याने नक्कीच दूर होईल. नंबर एक, जर आपण परेशानीमध्ये अडकलेलो असेल तर गावरान तुपामध्ये पाच पुऱ्या बनवाव्या आणि हलवा बनवावा आणि हनुमान मंदिरात जाऊन हनुमानजींना भोग दाखवावे. त्यात तुळशीचे तुळशीपत्र ठेवायला विसरू नये. बिना तुळशीपत्राचे हनुमानजी संतुष्ट होत नाही. आणि सिंदुरी कलरचे कपडे हनुमानजींच्या मूर्तीवर पुजारीला सांगून श्रद्धापूर्वक समर्पित करावे. नंबर दोन, अचानक परेशानी आली तर मंगळवारी हनुमान मंदिराच्या छतावर एक केशरी रंगाचा त्रिकोणी आकृतीचा झेंडा जरूर लावावा. नंबर तीन, जर कोणी दुर्घटनामध्ये घायाळ झाला असेल, त्याची स्थिती सिरियस असेल, त्याची वाचण्याची संभावना नसेल, अशा स्थितीत जर हनुमान मंदिरावर केशरी रंगाचा त्रिकोणी झेंडा लावला पाहिजे. हनुमानजी जीवनदान देण्यापासून मागे हटणार नाही. मनापासून हनुमानजींची सेवा आपण करत असेल तर आपली मनोकामना नक्कीच पूर्ण होते. नंबर चार, ज्यांच्या कामात खूप सारे अडथळे येतात, त्यांचे कामच होत नाही, जीवनामध्ये खूप दुःख कष्ट आहेत, अशा लोकांनी हनुमान मंदिरात चार मंगळवार तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात दोन लवंग टाकायचे आहेत आणि हनुमंतरायाला प्रार्थना करायची आहेत. आपल्या जीवनातील अडथळे, कष्ट दूर करण्यासाठी सांगायचे आहेत. नंबर पाच, ज्या मुला मुलींच्या कुंडलीत मंगळदोष असेल त्यांनी मंगळवारच्या दिवशी भगवान महादेवाचा अभिषेक करावा आणि धरतीची पूजा करावी. नंबर सहा, मंगळवारी कुंकूमध्ये थोडी माती मिक्स करून त्यात थोडेसे गंगाजल टाकून मिक्स करून त्याची बिंदी आपल्या कपाळावर लावावी. असे केल्याने आपले मानसिक विकार समाप्त होतील आणि विचार करण्याची शक्ती वाढेल, एनर्जी वाढेल.
नंबर सात, मंगळवारचा दिवस मंगळ ग्रहासाठी आणि हनुमंतरायासाठी खूप खास असतो. या दिवशी चुकूनही मद्यपान, चिकन मटन करू नये. नंबर आठ, मंगळवारच्या दिवशी वयोवृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घ्यावा, त्यांना काही खाण्यापिण्यासाठी द्यावे. असे केल्याने मंगल ग्रहाची कृपा प्राप्त होते. नंबर नऊ, मंगळवारच्या दिवशी चुकूनही कर्ज घेऊ नये आणि कोणाला देऊ नये. मंगळवारच्या दिवशी कर्ज जर घेतले तर ते फेडणे खूप त्रासदायक होईल. नंबर दहा, मंगळवारच्या दिवशी गृहप्रवेश बिलकुल करू नये. नंबर अकरा, मंगळवारच्या दिवशी जमीन खरेदी करू नये आणि विकू नये, कारण मंगळ हा धरतीचा पुत्र आहे. नंबर बारा, मंगळवारच्या दिवशी नखे कापू नये, केस कापू नये. असे केल्याने त्याचा प्रभाव डायरेक्ट मस्तिष्क आणि बुद्धीवर पडतो. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब.